सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्ट 2024ला श्रावणातला चौथा सोमवार आलेला आहे आणि याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आलेली आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कोणत्या रात्री 12 वाजता करायची? तर 26 ऑगस्टला रात्री 12 वाजता 12 वाजून 39 मिनिटांनी श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. या 26 ऑगस्टलाच आपल्याला रात्री 12 वाजता ही पूजा करायची आहे आणि कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव असा आनंदाने साजरा करायचा आहे. संपूर्ण कुटुंबासह हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करा 26 ऑगस्टला रात्री 12 वाजता. तर काही जण 25 तारखेला बोलताय, कोणी 26 तारखेला. तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव 26 तारखेला कॅलेंडरवर लिहिलेलं आहे, 26 ऑगस्ट 2024 श्रीकृष्ण जन्माष्टमी. याच दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म उत्सव साजरा करायचा आहे. आता हे झालं श्रीकृष्ण जन्माष्टमीचं. आपल्याला आता श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी बऱ्याच महिलांचे, पुरुष मंडळींचे या दिवशी दोन उपवास एकत्र आल्याने कसा उपवास सोडायचा, श्रावणी सोमवारचा उपवास केव्हा सोडायचा आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास तर रात्री आपल्याला बाळकृष्णाची पूजा झाल्यानंतर म्हणजे जन्म सोहळा झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडता येणार आहे. काही लोक मंगळवारी म्हणजे 27 ऑगस्टला उपवास सोडणार. मग आता श्रावणी सोमवारचा उपवास तर सुटला पाहिजे. मग काय करायचं आहे? या दिवशी चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. या दिवशी शिवामूठ आहे जवस. बरेच लोक जवस म्हणून 2-3 प्रकारच्या जवस असतात. एक तांदूळाची जवस असते, एक गव्हाची जवस असते आणि एक चिकणी गवससुद्धा असते जवस. ती जवस म्हणजे ज्याची आपण चटणी करतो ती जवस न घेता आपल्याला शिवमूठ कोणती व्हायची असते तर ती गव्हाची जवस. गहू आपण निवडतो तेव्हा जी जवस निघते ती जवस खरी जवस असते आणि ती जवसच आपल्याला शिवामुठीत वापरायची असते. असा भ्रम बऱ्याच लोकांना असा असतो, कोणती जवस आपल्याला शिवामूठ म्हणून वापरायची आहे, शिवामूठ म्हणून व्हायची आहे, तर तुम्हाला गव्हात निघते ती जवस सर्वांना माहीत आहे. आपण महिला गहू निवडतो तेव्हा जी जवस निघते गव्हामधली तीच जवस बाहेर तुम्ही दुकानात घ्यायला गेला तरीही तीच जवस तुम्हाला विकत घ्यायची. काही ठिकाणी मी बघितलंय की शिवामूठ म्हणून ती जी आपण तिळी चटणी वगैरे करतो, तिळीची करतो, जवसची करतो, ती चॉकलेटी कलरची, ब्राऊन कलरची जवससुद्धा शिवामूठ वाहिली जाते. अशी चूक अजिबात करू नका महिलांनो, पुरुष मंडळी असतील, माझे दादा, महिला, कुणी पण ही जवस शिवामूठ म्हणून वापरू नका. तर आपल्याला शिवामूठ म्हणून कोणती जवस वापरायची आहे तर गव्हातलीच जवस आपल्याला वापरायची आहे. तुम्हाला पूजा साहित्य दुकानात, कुठल्याही दुकानात मिळून जाईल किंवा तुमच्या घरात गहू असतील ते निवडत असाल त्यातून सुद्धा तुम्ही मूठभर <clears throat> जवस काढली किंवा 21 दाणे जरी निघाले जवसचे ते मुठीत घ्या आणि शिवपिंडीवर उभी थोडं थोडं पाणी टाकत ते 21 जवसाचे दाणे शिवमूठ अर्पण केली तरी सुद्धा चालेल. पण दुसरी कुठलीच जवस, तांदूळाची जवस नाही व्हायची आपल्याला किंवा चटणीची जवससुद्धा आपल्याला शिवमूठ म्हणून अर्पण करायची नाही. तर आपल्याला जवस कोणती अर्पण करायची तर गहू निवडताना जी जवस निघते गव्हाची तीच आपल्याला शिवामूठ हीच अर्पण करायची असते. तर ही झालं शिवामुठीबद्दल. आता आपल्याला या दिवशी श्रावणी सोमवार आलेला आहे. महादेवांना सकाळीच किंवा प्रदोषकाळी तुम्ही जेव्हा पूजा करत असाल, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा केली तरीही चालेल. बघा या दिवशी योगायोग, सकाळी आपल्याकडून महादेवांची तर रात्री आपल्याकडून श्री हरी विष्णूंची, दोन्ही देवतांची आपल्या घरात या दिवशी पूजा होणार आहे. आनंददायी वातावरण आहे आपल्या घरात, पूर्ण संपूर्ण जगात आनंददायी वातावरण आहे. दोन्ही देवतांची पूजा एकाच दिवशी, किती छान भाग्य आहे आपल्याला, सौभाग्य लाभलं आहे या दिवशी. जेवढी जमेल तेवढी सेवा करून घ्यायची आहे आपल्याला. सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिउत्तम. शिवशंकरांना आंघोळ झाल्यानंतर शिवशंकरांना पाण्याने, दुधाने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने स्वच्छ अभिषेक घाला. कुणी कुणी छान असं मंदिरात जाऊन सुद्धा अभिषेक घालता. तुम्ही मंदिरात जात असाल तर तिथं सुद्धा जाऊन अभिषेक घाला. जाताना बेल, फूल, सर्व काही फळं वगैरे बरोबर घेऊन जा. चंदन, भस्म तुम्ही जे अर्पण करत असाल, महादेवांना म्हणतात ना भोलेनाथ आहे, भोले भंडारी आहे. फक्त तुम्ही तांब्याभर पाणी आणि एक बेलपत्र अर्पण केलं तरी पण खूप प्रसन्न होतात. पण मनापासून जे अर्पण करायचं आहे तुम्हाला तुम्ही करू शकता. पाणी घेऊन जा, दूध घेऊन जा, पंचामृत तयार करून घेऊन जा. फक्त तांब्याच्या आपला तो तांब्या असतो त्यात आपण पंचामृत कधीच तयार करून घेऊन जाऊ नका. त्यात लगेच ते पंचामृत, दूध, दही सगळं खराब होतं आणि खराब झालेल्या नासलेल्या वस्तू महादेवांना कधीच चुकूनसुद्धा अर्पण करू नका. महादेवांच्या मंदिरात गेलात तर जरा शांततेत बसत जा. कोणी कोणी आलं की पटापट अशा टाळ्या वगैरे वाजवतात किंवा घंटा वाजवतात, असं करू नका. महादेवांच्या मंदिरात टाळ्या किंवा घंटानाद केव्हा करायचा तर सकाळी आरतीच्या वेळी आणि प्रदोष काळी आपण जेव्हा आरती करतो तेव्हाच घंटानाद आणि टाळ्या वाजवायच्या असतात. असं कधी पण टाळ्या वाजवू नका.
शांतता ठेवा. शांततेत पूजा केली तरी पण ती पूजा आणि आपली प्रार्थना महादेव नक्कीच ऐकतात. भोले भंडारी हे भरभरून आपल्याला देतात. आणि श्रावणात तर अतिशय मनोभावे आपण सेवा केली तर त्याचं अगदी 100% आपल्याला फळ महादेव देतच असतात. तर या दिवशी छान अशी पूजा करा. विवाहित महिला असो किंवा कुमारिका असो, सर्वांनी या दिवशी छान पूजा करायची आहे. एक का होईना बेलपत्र तुम्हाला 1 मिळो, 5 मिळो, 11 मिळो, 21, 108, जेवढी बेलपत्र मिळेल तेवढी अर्पण करायची आहे. पहिलं बेलपत्र अर्पण करताना पहिल्या बेलपत्राला तिन्ही पानांना आपल्याला चंदनाचं बोट लावायचं आहे आणि चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर आला पाहिजे अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. आता आपल्याला या दिवशी महादेवांच्या मंदिरातून एक का होईना बेलपत्र, आपण वाहिलेलं बेलपत्र ते घरी घेऊन यायचं आहे आणि थोडंसं तीर्थसुद्धा घरी घेऊन यायचं आहे. आता या दिवशी 2 उपवास आलेले आहे. मग महादेवांचा आपण श्रावणी सोमवार कसा सोडायचा, तर अगदी रात्री 12 वाजता आपल्याला उपवास सोडून चालणार नाही, मग आपला श्रावणी सोमवार धरला जाणार नाही. म्हणून काय करायचं, प्रदोषकाळी महादेवांच्या मंदिरातून एक आपल्याला बेलपत्र कवळं, तुम्ही जेवढं खात असाल <coughs> सॉरी, मोठं खाणार असाल मोठं घेऊन या, लहान खाणार असाल लहान घेऊन या. 2 उपवास असतील त्यांच्यासाठी सांगत आहे मी, ज्यांचा कृष्ण जन्माष्टमीचा पण उपवास आहे आणि ज्यांचा श्रावणी सोमवार, दोन्ही उपवास एकत्र आले आहे यांच्यासाठी मी हे सांगत आहे. नाहीतर तुम्ही जेव्हा प्रदोषकाळी श्रावणी सोमवारचा जेव्हा प्रदोषकाळी उपवास सोडत असाल तेव्हा तुम्ही सोडून घेतला तरी चालेल. आता ज्यांचा जन्माष्टमीचा पण उपवास आहे त्यांनी काय करायचं, प्रदोषकाळी महादेवांच्या मंदिरातून किंवा घरात तुम्ही बेलपत्र वाहिलं असेल तरीही चालेल, छान असं बसून घ्या शांततेत आणि ते बेलपत्र आपल्याला महादेवांना प्रार्थना करून की मी हे बेलपत्र खाऊन आज श्रावणी सोमवारचा चौथा श्रावणी सोमवारचा उपवास सोडत आहे. महादेवा, काही चुकलं माकलं असेल माफ करा, माझा श्रीकृष्णांचा जन्माष्टमीचा सुद्धा उपवास आहे, म्हणून हे बेलपत्र खाऊन मी उपवास सोडत आहे, माझा उपवास माझं व्रत कबूल करून घ्या, असं बोलून ते बेलपत्र तुम्हाला खायचं आहे. याचा अर्थ तुमचा उपवास श्रावणी सोमवारचा उपवास छान धरले गेला आणि तो सोडले पण गेलेला आहे. तुमचं श्रावणी सोमवारचं चौथा श्रावणी सोमवारचं व्रत संपूर्ण झालेलं आहे याचा अर्थ असा होतो. आणि नंतर पुन्हा तुम्ही फलाहार घेऊ शकता, साबुदाणा वगैरे खात असाल खाऊ शकता. भगर वर्ज्य आहे, भगर खाऊ नका.
आणि मग कृष्ण जन्माष्टमीची पूजा वगैरे रात्री 12 वाजता झाल्यानंतर तुम्ही 12:39ला पाळणा हलवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. जो बाळकृष्णांना नैवेद्य दाखवलेला आहे, दह्याचा, दुधाचा, पोहे, पोह्यांचा नैवेद्य तर खूप महत्त्वाचा आहे. पोहे, दूध, दही, लोणी साखर, लोणी साखर तर नक्की नैवेद्य दाखवा. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी या दिवशी भरभरून सेवा करायची आहे. आणि उपवास ठेवला असेल तर तुम्ही श्रीकृष्णांना जो नैवेद्य दाखवला आहे त्यातून प्रसाद खायचा आहे आणि मग उपवास सोडायचा आहे. तुम्ही जे जेवण बनवलं असेल त्यावर नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. नैवेद्य दाखवताना प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र हवंच, तुळशीपत्र ठेवूनच नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य कशावर दाखवायचा तर केळीच्या पानावर. या दिवशी थोडीशी केळीची पानं आणून ठेवायची आहे आणि प्रत्येक नैवेद्य केळीच्या पानावरच दाखवायचा आहे. केळीच्या पानावरच नैवेद्य कबूल होतो, म्हणून श्रावणातल्या जन्माष्टमीला, श्रीकृष्ण जन्माष्टमीला नैवेद्य केळीच्या पानावर दाखवा आणि त्या नैवेद्यावर तुळस नक्की ठेवा. या दिवशी चुकूनसुद्धा बेलपत्र झाडावरून तोडू नका, तुळस झाडावरून तोडू नका. या दिवशी तुम्हाला बेलाचं झाड लावायचं असेल तर लावा, नक्की लावा. तुळस अंगणाशी लावायची असेल तर नक्की लावा. खूप छान होईल, खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. तर तुम्हाला कळालंच असेल शिवामूठ या चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ कोणती आहे, कोणती जवस अर्पण करायची आहे, श्रावणी सोमवारचा उपवास केव्हा सोडायचा आहे, जन्माष्टमीचा उपवास केव्हा सोडायचा आहे, सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून गेली असेल. तर साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला जशी मनापासून सेवा जमेल महादेवांची, श्रीकृष्णांची नक्की करा. लक्ष्मी माता तुमच्या घरावर नक्की प्रसन्न होईल. आपल्या देवघरात या दिवशी अखंड दिवा नक्की लावून ठेवा. तुळशीजवळ एक दिवा लावून ठेवा. आपल्या दाराशी लक्ष्मी माता, ज्या घरात श्रीकृष्णांची 12 वाजता या दिवशी पूजा होणार आहे त्या दाराशी एक दिवा लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी नक्की लावून ठेवा. त्या घरात माता धावत धावत येणारच आहे आणि अखंड वास करेल, म्हणून एक दिवा नक्की लावून ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.